राष्ट्रवादी काँग्रेसपेक्षा सहकार क्षेत्र भाजपला जास्त कळतं. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे सहकार क्षेत्रात शेतकऱ्यांना मदत करत आहेत. महाराष्ट्र प्रदेश सहकार विभागाच्या वतीनं सोलापुरातील शासकीय विश्रामगृहात प्रदेश संघटक अरुण कापसे यांनी सहकार क्षेत्रातील पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावली होती. या बैठकीत त्यांनी विविध पदाधिकाऱ्यांच्या निवडी केल्या. यावेळी बोलताना ते म्हणाले, महाराष्ट्र प्रदेश सहकार विभागाचा सोलापूर शहर जिल्ह्यातील आढावा बैठक घेण्यात आली. संपूर्ण महाराष्ट्रात दौरे काढून संघटनेच्या निवडी करण्यात येत आहेत. सहकारातील कार्यकर्ते ॲक्टिव्ह करण्यात येत आहेत. पुढील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये सर्वांना लाभ होईल अशा सूचना वरून होत्या. त्यावरून तिसऱ्या जिल्ह्यात आज सोलापुरात निवडी केलेल्या आहेत, मुलाखती घेतलेल्या आहेत. या सर्व भाजपच्या प्रदेश कार्यालयाला पाठवत आहे. आज जवळपास 15 ते 20 पदाधिकारी नेमणूक केली आहे. जिल्हा बँकेचा मी 10 वर्ष संचालक होतो. जिल्हा बँकेत भ्रष्टाचार झालेला नाही. कर्ज वाटपात अनियमितता झाली, युनिट नीट चाललं नाही, कर्ज भरले नाहीत, कर्ज न भरल्यानं बँकेला तोटा झाला, त्यामुळे तो भ्रष्टाचार झाला असं होत नाही. सहकार क्षेत्र चालत असताना अडचणी होत असतात, सरकारनं मदत केली पाहिजे. तशी मदत करायची भूमिका गृहमंत्री अमित शहांची आहे. आम्हाला असं वाटायचं सरकार फक्त काँग्रेस राष्ट्रवादीला कळतं, परंतु मला असं वाटतं की भाजप सर्वात जास्त सहकारांमध्ये शेतकऱ्यांना मदत करते.
साठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दौरे काढून त्या त्या विभागातल्या सगळ्या संघटनेच्या निवडी करून सगळे सहकारातले कार्यकर्ते ॲक्टिवेट करायचे, जेणेकरून पुढे होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये याचा सगळा सर्वार्थानं लाभ होईल, यासाठी प्रयत्न करावा अशा वरून सूचना होत्या. त्यामुळे मी आता ही तिसरा जिल्हा आहे, या तिसऱ्या जिल्ह्यामध्ये आज मी नेमणुका केल्या, निवडी केल्या, मुलाखती घेतल्या आणि हा रिपोर्टिंग आता भाजपच्या प्रदेश कार्यालयाला पाठवत आहे.
किती आज पदाधिकारी?
आज पदाधिकारी जवळपास 15-20 पदाधिकारी निवडले. शहराध्यक्ष निवडले, शहर उपाध्यक्ष निवडले, काही तालुकाध्यक्ष निवडले, काही जिल्हाध्यक्ष निवडले संघटक म्हणून. जसं जसं येतील तसं तसे निवडले. काही पुण्याचे पण लोक आले तिथं, पुण्याचे एक दोन निवडी झाले. इतर तालुक्यातले मंगळवेढा, मोहोळ हे जे इतर तालुके जसं मिळतील भेटतील त्या पद्धतीनं ते आले, त्या पद्धतीने मी त्यांची निवड चालू आहे. जे आज नाही भेटणार ते उद्या परवाशी काही करून त्या नेमणुका पूर्ण करणार, एवढं नक्की आहे.
राज्यातील सरकारामध्ये अनेक ठिकाणी भ्रष्टाचार बघायला मिळतो. जिल्हा दूध संघ असेल, दूध डेअरी असतील, अनेक ठिकाणी बघायला मिळतोय. अनेक प्रकरणं न्यायप्रविष्ट आहेत, काय कारवाई होत नाही किंवा शिक्षा होताना किंवा अंमलबजावणी. सोलापूर जिल्हा बँकेचं जर उदाहरण घेतलं तर त्यातले जे आहेत आरोपी त्यांच्यावर काय पुढं काय?
मी जिल्हा बँकेला 10 वर्ष संचालक होतो. जिल्हा बँकेत भ्रष्टाचार झाला म्हणून सांगत जरी असले तो भ्रष्टाचार कागदावर झाला नाही. कर्ज वाटपात अनियमितता झाली, युनिट नीट चालले नाही, त्यामुळे कर्ज भरलं नाही, कर्ज भरलं नाही म्हणजे बँकेला तोटा झाला, याचा अर्थ तो भ्रष्टाचार झाला नाही. सहकारी संस्था चालत असताना अडचणी येतात तेव्हा शासनानं मदत केली पाहिजे. तशी मदत करायची भूमिका अमित शहा साहेबांची आहे. मी दिल्लीला एका सेशनला गेल्यानंतर आम्हाला असं वाटायचं की काँग्रेसला, राष्ट्रवादीलाच खरा सहकार करतो, त्यापेक्षा अतिशय उत्कृष्ट सहकाराला मदत करण्याचं काम भारतीय जनता पक्षानं केलेलं आहे, असं माझं स्वतःचं मत आहे. मी राज्याच्या शिखर संस्थेवर आहे. तक्रारी होत राहतात. जिथं कर्ज वाटप आहे ते तक्रारी होतात. कर्ज वाटलेला माणूस कर्ज घेऊन जातो. ज्या कारणासाठी कर्ज वापर घेतलं तो त्या कारणासाठी वापरत नाही, एक वेळ हप्ते भरत नाही, कधी निसर्ग नुकसान करतो, कधी युनिट बंद पडतं, त्यामुळे कर्ज थकतं आणि कर्ज थकलं की मग ती संस्था अडचणीत येते. याचा अर्थ काय मग असं नाही की अनेक संस्था चांगल्या पण चालल्यात, त्याचा पण विचार करा. आता बँक जागेवर आली. पूर्वी 1800 डिपॉझिट होतं, आज 5500 डिपॉझिट झालं. बँक लेवलला आली. असं काय नाही, बँक आता 100 कोटी रुपये नफ्यात आहे, ह्या संस्थेमुळेच नफ्यात आहे ना.
माजी आमदार राजा.